अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र राज्यामध्ये नॅशनल हॉर्टिकल्चर मिशनच्या माध्यमातून किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावरती फुलशेतीमध्ये डेव्हलपमेंट केली गेली.
मॅडम,
राज्यामध्ये साधारणतः 11,000 ते 20,000 हेक्टरच्या दरम्यान या ठिकाणी फुलशेती केली जाते.
पुढचं काय?
अध्यक्ष महोदय, साधारणतः 2,000 कोटीचा व्यवसाय हा शेतकऱ्यांचा फुलशेतीचा या महाराष्ट्र राज्यामध्ये होतो. मागच्या काही कालावधीमध्ये अध्यक्ष महोदय फार मोठं संकट या शेतकऱ्यांवरती आलं.
हा, त्या ह्याच्यावर मागण्यावर.
अध्यक्ष महोदय, परदेशातून फार मोठ्या प्रमाणावरती प्लास्टिकची फुलं या ठिकाणी आयात करण्यात आली. याच्यामध्ये दोन गोष्टी घडल्या. याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी फार मोठ्या प्रमाणावरती पॉली हाऊसला कर्ज घेतलं ते सगळे शेतकरी अडचणीत सापडले गेले. आपण सुद्धा एका शेतकरी घरातून आहात. एका एका शेतकऱ्यावरती 50-50 लाख रुपयाचं कर्ज या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती आहे. असं असताना मोठ्या प्रमाणावरती प्लास्टिकची फुलं परदेशातून येत आहेत, इथं तयार होत आहेत. ही जी प्लास्टिकची फुलं येत आहेत ही प्लास्टिकची फुलं रिसायकल्ड प्लास्टिकपासून तयार केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे या फुलामध्ये आकर्षक रंग भरले जात आहेत. हे जे रंग भरले जात आहेत हे मेटॅलिक ऑक्साईड या टाईपचे रंग आहेत. टिटॅनियम ऑक्साईडचा फार मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी वापर केला जातोय. अध्यक्ष महोदय, हे टिटॅनियम ऑक्साईड हे अमेरिकन कॅन्सर युनिव्हर्सिटीने सुद्धा या ठिकाणी सोसायटीने सुद्धा सांगितलेलं आहे की B2 प्रकारामध्ये हे टिटॅनियम ऑक्साईडचे सगळे रंग येत आहेत. मग हे जर रंग जर या ठिकाणी जर एखाद्यानी समारंभाच्या ठिकाणी ही जर फुलं लावली आणि त्या सानिध्यामध्ये जर लोक आले आणि त्यांनी जर या ठिकाणी ते इन्हेल केले तर ते रक्तामध्ये जाऊन रक्ताचा कॅन्सर होतो आणि फुफ्फुसाचा कॅन्सर होतो, हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीवरती परदेशात युरोपियन देशामध्ये बॅन असताना या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये अशा पद्धतीची फुलं आयात करून शेतकऱ्यांच्या आयुष्याचं नुकसान केलं जातंय आणि शिवाय सामान्य माणसाचं आरोग्य या ठिकाणी धोक्यात घातलं जातंय. माझा मंत्र्यांना स्पेसिफिक या ठिकाणी प्रश्न आहे, आपण या ठिकाणी या फुलांवरती संपूर्ण बंदी करून या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय देणार का? दुसरी महत्त्वाची गोष्ट, फुलशेतीमधून मधमाशा या ठिकाणी पाळल्या जातात, ज्याच्यामध्ये परागीकरण फार मोठ्या प्रमाणावरती होत आहे. आज बायोडायव्हर्सिटी या ठिकाणी मेंटेन केली जाते. आज फुलशेती नष्ट झाली तर या मधमाशा जातील आणि आपल्याला केमिकलद्वारे या ठिकाणी परागीकरण करावं लागतं, ज्याच्यातून पुन्हा कॅन्सर उत्पन्न होतो. माझी मंत्री महोदयांना आणि सरकारला या ठिकाणी विनंती आहे की आजच निर्णय आपण या ठिकाणी घ्यावा आणि या फुलांवरती संपूर्ण बंदी करून महाराष्ट्र राज्याच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा, एवढी विनंती करतो.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही आहे, कारण कृत्रिम फुलांमुळे नैसर्गिक फुलांच्या वापरास स्पर्धा निर्माण झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे, त्यामध्ये काही दुमत असण्याचं कारण नाही आहे. कृत्रिम फुलांची जाडी 50 मायक्रोक्रॉनपेक्षा जास्त असल्यामुळे सध्याच्या पर्यावरणविषयक कायद्यानुसार त्यावर बंदी आणता आलेली नाही आहे, हे तेवढंच खरं आहे. परंतु सदस्यांनी अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न विचारल्यामुळे त्यामुळे सदर बाब धोरणात्मक असल्याने कृत्रिम फुलांच्या वापरावर नियंत्रण आणता येईल का याबाबत पर्यावरण विभागाशी चर्चा करण्यात येईल आणि एक त्याची बैठक लावतो आम्ही आणि निश्चितच शेतकऱ्यांच्या हिताचा हा असलेला प्रश्न ह्याला मार्गी लावण्याचं धोरण आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो आणि मग आमच्या पर्यावरण मंत्री आम्ही ही सगळी बैठक एकत्र करून आम्ही याच्यावरती निर्णय घेतो.
सन्माननीय सदस्य कैलास पाटील साहेब.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर दिलं. आता या ठिकाणी पर्यावरण मंत्री उपस्थित आहेत. हा फक्त साताऱ्यापुरता प्रश्न मर्यादित नाही, पूर्ण महाराष्ट्रात जरबेरा लाखो रुपये कर्ज काढून जरबेराचं उत्पादन शेतकरी घेतात, पॉलीहाऊसमध्ये घेतात, शेडनेटमध्ये घेतात. त्यामुळे पर्यावरण मंत्री आणि सन्माननीय मंत्री महोदय या दोघांनी निर्णय घ्यावा आणि ह्याला बंदी आणलीच पाहिजे, तरच शेतकरी जगू शकतो पॉलीहाऊसचा, नाहीतर शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करतायत. त्यामुळं कृत्रिम फुलावर बंदी आणावी. दोन्ही मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. धोरणात्मक निर्णय जरी असला तरी आपण हे सभागृह धोरण ठरवण्यासाठीच आहे ना, मग निर्णय घ्यायला अडचण काय? सगळ्यांची जर मागणी असेल तर कृत्रिम फुलावर बंदी आणण्याचा निर्णय घ्यायची अडचण काय हे सभागृहाला सांगावं.
मंत्री महोदय.
आपलं म्हणणं आणि बरोबर आहे, त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही. आमच्या भगिनी पण इथं बसलेल्या आहेत आणि याचा आम्ही निर्णय करतो. आपण मीटिंग तर होणं गरजेचं आहे, तुम्हाला त्या मीटिंगला बोलवतो आम्ही आणि जेणेकरून की हा जिव्हाळ्याचा प्रश्न तुमच्या आमच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा शेतकऱ्यांचा आहे, त्यासाठी लवकरात लवकर याची आम्ही हे अधिवेशन चालू आहे त्याच पिरियडमध्ये आम्ही हे मीटिंग करून त्याच्यावरती निर्णय करू.
सन्माननीय सदस्य नानाभाऊ.
अध्यक्ष महाराज, पहिले तर माझा एक पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन याच्यावरच आहे. अध्यक्ष महाराज, एक गोगावले साहेब आता हे कृषी मंत्री झालेत का, ही एक माहिती आम्हाला पाहिजे. कारण की या सभागृहात आम्हाला जे मुख्यमंत्र्यांनी परिचय करून दिला होता ते कोकाटे साहेबांचा करून दिलेला होता. ते पूर्ण गेल्या आठवड्यात ते या सभागृहात दिसले नाही आणि याही आठवड्यात ते सभागृहात दिसत नाही. एक तर त्यांना मंत्रिमंडळातून काढलं का किंवा ते कृषी मंत्री गोगावले साहेब झालेत का, ही दोन माहिती आम्हाला त्यांनी दिली पाहिजे, एक आपल्या वतीनं. दुसरा अध्यक्ष महाराज, कारण की कृषीवर चर्चा झाली मागच्या आठवड्यात अध्यक्ष महाराज, कृषी मंत्री या सभागृहात आलेच नाही. आता उत्तर कोण देणार मला माहिती नाही त्याचं, पण कृषी मंत्र्यांचं महत्त्वाचा गेला आठवडा आम्ही त्या याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या व्यथा या ठिकाणी मांडल्या, पण राज्याचे कृषीच मंत्री या सभागृहात दिसले नाही. त्यामुळे
नानाभाऊ ही लक्षवेधी कृषी मंत्र्याकडे केली होती, परंतु ही फलोत्पादनकडे ट्रान्सफर झाल्यामुळं त्याचं उत्तर मंत्री महोदय देतात.
नाही, इथं तर आम्हाला कृषी लिहिलेलं आहे. नाही नाही, इथं आम्हाला कृषी लिहिलेलं आहे.
लक्षवेधी पाठवली होती, पण फलोत्पादनाला ट्रान्सफर झाल्यामुळं त्याचे उत्तर दिले जातात.
नाही, मग आम्हाला मग आपल्या दालनातली चुकी झाली काय अध्यक्ष महाराज? मग तुमच्या विभाग तुमच्या याने काय कृषी कसं लिहिलं? मग फलोत्पादन लिहायचं ना.
आजचं सकाळचं पत्र आहे, पण याच्याशी निगडीत विषय असेल, कृषी खात्याचा जरी असेल तर दोन्ही याचा मंत्री महोदय आपण सरकारतर्फे उत्तर द्यावं.
नाही नाही, मग अध्यक्ष महाराज, माझा आता प्रोसिजरवर मी आलो आता अध्यक्ष महाराज. मी मगाशी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनवर होता, आता मी प्रोसिजरवर आलो अध्यक्ष महाराज. मला तुमच्या याच्यात निवेदन तुम्ही दिलेलं आहे ते कृषी विभागाकडून दिलेलं आहे, हे लिहिलं आहे ना. मग मंत्र्यांनी तुम्ही म्हणतात की आता हा त्या विभागाचा प्रश्न होता, त्या विभागाचा आहे असं तुम्ही म्हणालात अध्यक्ष महाराज. मग तुमच्या निवेदनात कृषी विभाग का लिहिलं? प्रोसिजर सांगावं आम्हाला अध्यक्ष महाराज.
जरी कृषी विभागाशी ही कृषी विभागालाच पाठवली होती, परंतु सकाळी पत्र आल्यामुळं ही लक्षवेधी फलोत्पादनाला ट्रान्सफर केली होती.
मला ते नाही, तुम्ही काय ट्रान्सफर केलं मला त्याचा संबंध नाही आहे. माझा पॉईंट ऑफ प्रोसिजरवर आहे अध्यक्ष महाराज, मला याचं उत्तर पाहिजे. मला नाही नाही, सरकार नाही, तुम्ही आता सांगितलं ते सरकार, आता सरकारवर नाही, आता तुम्ही स्वतःवर घेतलं म्हणून मला याच्यातला पॉईंट ऑफ प्रोसिजर मी आहे.
सरकार म्हणून आपण उत्तर देतायच ना आपण.
तुम्ही तुमच्या दालनामधून तुम्ही आम्हाला हे जे निवेदन दिलेलं आहे ते निवेदन कृषी विभागाचं दिलेलं आहे. आता म्हणता की दुसरा मंत्री झालेत,
नाही, सकाळी पत्र आल्यामुळं हे परत फलोत्पादनाला ट्रान्सफर केलेली, दुरुस्ती करून घेऊ ते
मग हे दुरुस्त करून द्यायला पाहिजे ना बघा त्याच्या. आ
दुरुस्ती करू आणि याचं उत्तर सरकार म्हणून जर मंत्री महोदय देत असतील तर नानाभाऊ त्याचं उत्तर मिळण्याशी मतलब आहे,
अध्यक्ष महाराज, उत्तराचा संबंध नाही आहे.
त्याच्यावरती आपण चर्चा करू. आता या विषयावरती चर्चा करू ना, या विषयावरती नाही या विषयावरती चर्चा करू.
कशावर? कशावर? कृषीवर.
जर या लक्षवेधीवरती आपण चर्चा करू नानाभाऊ.
अध्यक्ष महाराज, हे आपण नियमानं चालतो अध्यक्ष महाराज, हे नियमानं नाही चाललं काय सभागृह अध्यक्ष महाराज? आपल्याकडून अपेक्षा आमच्या,
नानाभाऊ मंत्री महोदय सरकार म्हणून याचं उत्तर द्यायला तयार आहेत, या लक्षवेधीवरती आपण चर्चा करू.
ते त्यांचं घेणार, मी त्यांचं मी घेतो, त्यांच्यावर येतो, मी त्यांच्यावर येतोच अध्यक्ष महाराज, त्यांच्यावर येतोच. मला कृषी मंत्री गायब झाले त्याची जाहिरात द्यायची का आता? तो एक प्रश्न माझा पहिला होता. कायम गेलेत का? अहो गेल्या आठवड्यात नाहीत. हो, काल गेल्या आठवड्यात नव्हते सभागृहात. गेल्या आठवड्यामध्ये आम्ही चर्चा घेतली कृषीवर, त्याला शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये कृषी मंत्री नाहीत. चाललं काय या सभागृहामध्ये?
मंत्री महोदय,
अध्यक्ष महाराज, मी अध्यक्षाकडून घेणार उत्तर. अध्यक्ष महाराज, माझा प्रश्न, मी आता प्रश्नावर येतो.
ना
हां,
मंत्री महोदय, हा
असं आहे, परवा बावनकुळे साहेब कृषी मंत्री आम्ही सगळ्यांची बैठक झाली बच्चू कडू आणि त्यांनी जो विषय मांडलेला शेतकऱ्यांचा, आणि त्यासाठी आज केंद्रीय मंत्र्यांकडं त्यांना वेळ मिळाली आणि म्हणून करता ते तिकडे गेलेत त्यासाठी.
आता एक चांगला मुद्दा आणला त्यांनी, मंत्री महोदयांनी अजून मला मुद्दा दिला. अध्यक्ष महाराज, सदनामध्ये चर्चा आहे आणि हे सांगतात की मंत्रालयात मीटिंगमध्ये होते, त्या विभागाची चर्चा आणि मंत्री मंत्रालयामध्ये बसलेले आहेत. हे नवीनच विषय आणला आता, नवीनच काही नवीन सरकारने धोरण काढलं का हे?
नानाभाऊ, या लक्षवेधीला न्याय मिळणं महत्वाचं आहे.
नाही, मी येतोय, मी त्या लक्षवेधीवर बोलतो, मी लक्षवेधी बोलतो.
या लक्षवेधीला न्याय मिळणं महत्वाचं आहे.
हां, त्यांना,
न्याय मिळणं महत्वाचं आहे.
हां,
अध्यक्ष महोदय, हा विषय नानाभाऊ हा विषय वाढवायला नको.
आणि त्यांना माझ्यावर हरकत आहे, बोलू दे.
भाऊच्या बोलण्यावरती हरकत आहे. अध्यक्ष महोदय, ही गोष्ट मान्य आहे की सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ पटोले या सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य आहेत आणि अध्यक्षही होते. त्यांना पूर्ण अधिकार अध्यक्ष महाराज की नियमावर बोट ठेवण्याचा, नियमाचा उल्लेख करण्याचा. अध्यक्ष महाराज, एखादी गोष्ट आपण आपल्या अधिकारामध्ये निर्णय घेतल्यानंतर त्याला ऑब्जेक्शन घेणं कितपत उचित आहे अध्यक्ष महोदय? माननीय अध्यक्ष महोदयांनी आपल्या दालनामध्ये त्यांनी स्पष्ट केलं की अशा पद्धतीचा निर्णय आम्ही सकाळी घेतलेला आहे, त्यामुळे माझी हरकत नानाभाऊंच्या प्रश्नावरती अध्यक्ष महोदय.
नानाभाऊ नानाभाऊ
अध्यक्ष महाराज, माझे सहकारी मित्र अर्जुन खोतकर साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला, मी तुमच्या निर्णयावर आक्षेप नाही घेतला. अध्यक्ष महाराज, आपल्या इथं प्रथा परंपरा कशी आहे अध्यक्ष महाराज, की जेव्हा आपल्याला सुधार करायचा असेल तर आम्ही ते सुधार करून प्रश्न पुकारल्याच्या नंतर की हे याच्यातला सुधार आहे, अशी ही पद्धत आहे. पण तसं आपण काही बोललेच नाही, तसं काही बोललेच नाही, तर सन्माननीय मंत्री उभे झालेत आणि ते उत्तर द्यायला लागलेत. तर ही प्रोसिजर आहे का खोतकर साहेब? त्याच्यामुळे मला त्याच्यावर जायचं नाही, त्याच्यावर मी अध्यक्ष आल्यानंतर बोलेल. मी आता प्रश्नावर येतो, प्रश्नावर येतो आता मी प्रश्नावर येतो, आता प्रश्नावर येतो, मी प्रश्नावर येतो.
नानाभाऊ नानाभाऊ आता पुढं जाऊया. लक्षवेधीला आपण लक्षवेधीला न्याय देणं एक महत्वाचं आहे, गंभीर प्रश्न आहे.
आता एक इथं आता मी माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महाराज, मी आता प्रश्नावर आहे अध्यक्ष महाराज.
प्रश्न विचारतात नानाभाऊ, प्रश्न विचारतात. एक मिनिट.
काय झालं आता एकनाथ शिंदे साहेब आल्यामुळे मी आता जास्त पुढे जात नाही, हां, त्याच्यामुळे अध्यक्ष महाराज काय खूप दिवसानंतर सभागृहात आले ते, त्याच्यामुळे नाही इकडे नाही तिकडे होतात, या सभागृहात खूप दिवसानंतर आले अध्यक्ष महाराज. काय त्यांची ड्युटी तिकडे लावली ना आता, तिकडे बाजूच्यांनी, त्याच्यामुळे त्याच्या म्हणून तिकडे ड्युटी लावली आहे. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, हे पुढे येऊन बोलायचं नाही, मग बसता तुम्ही पवार, हे तुमची जागा नाही आहे.
हो अध्यक्ष महाराज, बघा बघा काय चाललं.
जाऊया पुढे, जाऊया पुढे, जाऊया नाना भाऊ.
अध्यक्ष महाराज, माझा प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये मूळ प्रश्न हा अध्यक्ष महाराज आहे, कारण की आता आपल्या महाराष्ट्रामध्ये बागायत शेतीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं, फुलाच्या शेत्या मोठ्या प्रमाणात केल्या जातात. अध्यक्ष महाराज, जरबेरा असेल, कॉर्नेशन असेल, झेंडू असेल, शेवंती असेल, गुलाब असेल, निशिगंध असेल, लाडी ओलस असेल, कमळाची नाही करत शेती, ते चिखलात मुरलेलं आहे. अध्यक्ष महाराज,
सदस्यांना विनंती आहे खाली बसून बोलू नका.
या सगळ्या शेत्या फार खर्चिक शेत्या आहेत अध्यक्ष महाराज. आणि आमच्या सन्मान्य सदस्यांनी हा जो प्रश्न महेश शिंदेंनी उपस्थित केलेला आहे हा बागायत शेतीदारांसाठी आणि फुलाची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या हिताचा आहे. आता बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिकने तयार केलेले आणि चीनमधून आलेले हे आता सगळं प्रधानमंत्री पण छोट्या छोट्या डोळ्याचे गणपती वगैरे बोलत होते ना, ते चीनवाला, ते चीनचं नाव घेतलं नाही पण मी चीनचं नाव घेतो, ते चीनमधून मोठ्या प्रमाणात येतात आहेत आणि त्याच्यामुळे ही जे नैसर्गिक आपली फुलं आहेत ती लोकं आता घ्यायला हे होतात आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. मधल्या काळात आमच्या महाविकास आघाडीच्या सरकारने एक कायदा केला होता की प्लास्टिकच्या बाबतचा, त्याला किती त्या जे साईज असावं त्या प्लास्टिकचा, कारण की ते जमिनीमध्ये मिक्स होणारं असलं पाहिजे, नाहीतर तो पूर्ण जमिनी खराब करतात. आता ही फुलं जी आहेत ती त्याच पद्धती आहे, हे कुठं जमिनीत मुरत नाही, उलट्या जमिनीमध्ये हे गेले तर ते जमीन खराब करून टाकतात. आणि म्हणून आपण या पद्धतीच्या पर्यावरणाला धोका असलेल्या प्लास्टिकच्या व्यवस्थेला बॅन महाराष्ट्रात आणणार का एक, आणि त्या निमित्तानं मग हे फुलाची शेती करणाऱ्या शेतकऱ्याला आपण न्याय देणार का, एवढाच माझा प्रश्न आहे.
मंत्री महोदय,
नानाजी, आपण सांगितलं, मी <clears throat> मगाशी त्याचा खुलासा केलेला आहे की पर्यावरण मंत्री, आम्ही आणि काही आपले सदस्य अधिकारी यांची संयुक्त मिटिंग लावून याच्यावरती ठोस निर्णय आपण करूया की जेणेकरून वन डे तो तुम्हाला आम्ही सांगितलं ह्या मधल्या पिरियडमध्ये अधिवेशन संपायच्या आतमध्येच आम्ही तो प्रयत्न करतो की जेणेकरून की आपल्याला हा सगळ्या शेतकऱ्यांना महाराष्ट्राचा न्याय मिळेल अशा प्रकारचं आम्ही नियोजन करतोय.
मला वाटतं आता मंत्री महोदयांनी बैठक लावण्याचा निर्णय घेतला आहे. नारायण भाऊ, बैठक, मॅडम एक मिनिट.
अध्यक्ष महोदय,
जर मंत्री महोदयांनी बैठक लावण्याचा घेतलाय नारायण भाऊ, तर बैठकीमध्ये आपण बोलावं.
बरं नारायण भाऊ, हा बोला.
अभिमन्यू अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी शेतकऱ्याच्या हिताची, ही लक्षवेधी सन्माननीय शिंदे साहेबांनी मांडली. याचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्रात तर राज्यात असेल, फुलाची शेती चांगल्या प्रमाणात होती.
मॅडम, हो मॅडम, ही घेऊया का? दोन तीन आहेत की
काही दिवसापूर्वी काही मंदिरात फुलं वापरूनही असंही केलं होतं, पण पुन्हा मंदिर संस्थांनी फुलं वापरण्याची परवानगी द्यावा.
नाही? घेऊ दोन दोन चार तर आहे.
पण यात जर आपण कृत्रिम फुलाचा वापर केल्यामुळं तुम्ही लग्न समारंभ असेल, मंदिरात असेल अथवा कुठेही असेल, शेतकऱ्याचं मोठं नुकसान होतं. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलं, याच्यात कुठेही शंका वाटत नाही आम्हाला. परंतु आमचं म्हणण्याचा उद्देश हा आहे, शेतकऱ्याचा माल जेव्हा जेव्हा येतो त्याला काहीतरी अडचणी उद्भवतात.
बोलणार आहे याच्यावर?
तसाच आता सध्याला राज्यामध्ये फुलाच्या शेती उभारल्या जातात, फुलाच्या शेती होतात. येता येता शेतकऱ्याचा 10 गुंठे, 15 गुंठे, अर्धा एकर झेंडूचा असेल, जलजिरा असेल, ही विविध प्रकारची फुलाची शेती राज्यामध्ये होती.
काय जमणार नाही. होय मग काय नाही जमणार.
आणि जेव्हा फुलाचं उत्पन्न वाढायला लागलं तेव्हा कृत्रिम फुलाचा वापर होतो.
बरं झालं मला विषय सांगितलं, मी आता हे करतो.
माननीय अध्यक्ष महोदय, माझी नम्रपणे विनंती आपल्याला, कृत्रिम फुलावर बंदी आणणार का? नंबर 1. नंबर 2, नैसर्गिक फुले अथवा खरी फुले वापरण्यास आपण पूर्णपणे शासन कटिबद्ध राहणार का?
नाव नाही माझं.
आणि धोरणात्मक निर्णय ह्या किती दिवसात होईल याचा टाइम बॉन्ड झाला पाहिजे. साहेब, काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे हा, याच्यावर निर्णय सरकारने सकारात्मक घेतला पाहिजे अशी नम्रपणे विनंती करतो.
नारायणराव, मगाशी आम्ही दोन वेळेला सांगितलेलं आहे, त्यामध्ये कुठेही किंतु परंतु नाही आहे.
मंत्री महोदय, मंत्री महोदय
शेतकऱ्यांच्या हिताचंच सरकार असल्यामुळे आम्ही हा निर्णय तुम्हाला सांगितलं. आपलं अधिवेशन संपायच्या अगोदर एक आम्ही मीटिंग लावतो, त्याच्यावरती हा निर्णय धोरणात्मक करायचा आहे. त्याबद्दल आम्ही कटिबद्ध आहोत की तुम्ही शेतकरी, आम्ही शेतकरी, सगळे शेतकरी आहोत, त्यामुळे कोणालाही अडचण येणार नाही असा निर्णय आम्ही करायचा प्रयत्न करू.
बोलले, आता झाला विषय संपला. नाही, आता विषय झाला. मीटिंग लावतो म्हणल्यानंतर परत आता काय बोलणार आहे? Point of information, Anupa Agarwalji. Agarwalji आपला पॉईंट.